पंढरपूरच्या वाळवंटात पुंडलिकाच्या मंदिराजवळ एक लहान मुलगा घोंगटे विकत असतानाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. नसेल पाहिला तर थांबा, मी दाखवतो.
काळ रात आली तरी पडलंस पान.
याच एका रीलमुळे एका मुलाला तब्बल दीड वर्षापूर्वी घरातून निघून गेलेली आई परत मिळाली. कोणी या गोष्टीला केवळ योगायोग म्हणत आहे, तर कोणी विठ्ठू माऊलींनीच या मायलेकरांची भेट घडवून आणली आणि हा फक्त विठू माऊलीचा चमत्कारच आहे असंही म्हणत आहे. काय आहे हे नक्की प्रकरण? मुंबईत राहणाऱ्या शेखर नावाच्या मुलाला आपली आई कशी सापडली? या मायलेकरांची भेट नक्की कशी झाली? सापडलेल्या आईचा आणि रीलमध्ये दिसणाऱ्या मुलाचा काय संबंध आहे? सर्वच पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. आषाढी वारीला दोन दिवस बाकी होते. सर्व संतांचे सोहळे आणि पालख्या अगदी पंढरपुराजवळ येऊन थांबल्या होत्या. त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्याचे रिंगण हे वाखरी या ठिकाणी होते. रिंगणाचे फोटोशूट करण्याकरता सोलापूरचे फोटोग्राफर शिवाजी धुते हे सुद्धा आले होते. गेल्या चार पाच वर्षापासून शिवाजी धुते हे वारीचे फोटोशूट करण्याकरता वारीमध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे याही वर्षी वारीचे फोटोशूट करण्यासाठी ते वारीमध्ये सहभागी झाले होते. रिंगण संपल्यानंतर संध्याकाळच्या वेळी ते पंढरपूरमध्ये आले आणि चंद्रभागेच्या तीरावर असलेल्या पुंडलिकाच्या मंदिराजवळ फोटोशूट करू लागले. मंद मंद पाऊस चालू होता. त्याच पावसात त्यांच्या कानावरती छोट्या मुलाचा आवाज येत होता. तो मुलगा रेनकोट विकत होता. त्याच्या त्या आवाजाने शिवाजी धुते यांचं लक्ष वेधून घेतलं. पाऊस चालू असल्यामुळे शिवाजी धुते यांनी कॅमेरा बॅगेमध्ये ठेवला होता आणि आपल्या मोबाईलमध्ये ते वारीचे फोटोशूट करत होते. फोटोशूट करणाऱ्या शिवाजी धुते यांचा मोबाईल त्या रेनकोट विकणाऱ्या मुलाकडे वळाला. एवढ्या पावसात एवढासा मुलगा घोंगटे विकून चार पैसे कमवतोय आणि तीही एवढ्या कमी वयात, ही गोष्ट शिवाजी धुते यांना चांगलीच भावली आणि ते या मुलाचा नकळत व्हिडिओ शूट करू लागले. घोंगटे विकत असताना एक महिला त्या मुलाकडे घोंगटे घेण्यासाठी आली. त्या बाईने मुलाला पन्नासचे तीन घोंगटे दे असं सांगितलं. मुलगाही दहा रुपये कमी करून तीन घोंगटे पन्नास रुपयात द्यायला तयार झाला. त्या बाईने तीन घोंगटे घेतले आणि दोनशेची नोट या मुलाच्या हातावरती ठेवली.
मुलाकडे सुट्टे नसल्याने जवळच बसलेल्या एका ओळखीच्या असणाऱ्या बाईकडे हा मुलगा सुट्टे आणण्यासाठी गेला. त्याच बाईने त्याला सुट्टे पैसेही दिले आणि हा सर्व प्रकार शिवाजी धुते यांनी त्या छोट्या मुलाचं कौतुक म्हणून आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. काही वारकरी तर घोंगटा असताना सुद्धा या मुलाचं फक्त कौतुक म्हणून त्याच्याकडून वीस रुपयाचा घोंगटा विकत घेत होते. शिवाजी धोते यांनीही त्या मुलाकडून पाच घोंगटे विकत घेतले आणि ते तिथून निघून गेले. या मुलाचं शिवाजी धोते यांना खूपच कौतुक वाटलं आणि त्यांनी हा व्हिडिओ छान एडिट करून आपल्या इंस्टाग्राम पेजवरती अपलोड केला. तो व्हिडिओ प्रत्येकाच्या मनालाच भावणारा असल्यामुळे रातोरात व्हायरलही झाला. तो व्हिडिओ मुंबईत राहणाऱ्या शेखर राजू कंडकुरी याने पाहिला. तो मूळचा हैदराबादचा, पण गेल्या काही वर्षापासून संपूर्ण कुटुंबासोबत कामानिमित्त मुंबईतच राहायचा. आणि त्याच शेखरला व्हिडिओ पाहत असताना अचानक व्हिडिओमध्ये त्याची आई दिसली. घरामध्ये दीड वर्षापूर्वी वाद झाल्यामुळे शेखरची आई घर सोडून निघून गेली होती. शेखरने आईला शोधण्याचा त्यावेळी खूप प्रयत्नही केला, पण आई सापडत नव्हती. आईने काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेतलं असा समज शेखरचा झाला आणि त्याने आईचा शोध थांबवला. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्या महिलेकडे सुट्टे पैसे आणण्यासाठी घोंगटे विकणारा मुलगा गेला होता ती महिला दुसरं कोणी नसून शेखरची आईच होती हे शेखरच्या लक्षात आलं आणि त्यांनी लगेचच ज्या इंस्टाग्राम पेजवरून हा व्हिडिओ अपलोड झाला होता त्याच्या ओनरला संपर्क केला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला. व्हिडिओमध्ये दिसणारी पांढरी साडी घातलेली महिला माझी आई आहे असंही त्यांनी सांगितलं. शेखर यांनी सांगितलेली सर्व माहिती शिवाजी धुते यांनी ऐकून घेतली आणि आपल्या एका व्हिडिओमुळे एका मुलाला त्याची आई मिळत आहे याचा आनंद मात्र शिवाजी धुते यांना फार झाला. त्यांनी शेखरला पंढरपूरमध्ये या असं सांगितलं. शेखर यांची आई घर सोडल्यानंतर पंढरपूरमध्ये आल्या होत्या आणि येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांच्या कपाळावर टिळा लावून येणाऱ्या चार पैशामधून आपला उदरनिर्वाह करत होत्या. शेखर, शिवाजी धुते आणि त्यांचे काही मित्र यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी ज्या ठिकाणी हा व्हिडिओ शूट केला त्याच ठिकाणी शेखरच्या आईचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला, पण गर्दी खूप असल्याने त्या ठिकाणी त्यांना त्या सापडत नव्हत्या. शेवटी संध्याकाळ झाली आणि शिवाजी धुते त्यांचे मित्र घरी जायला निघाले आणि अचानक शिवाजी धुते यांचा फोन वाजला. त्यावरती आवाज आला, माझी आई सापडली.
आणि मी तिला घरी घेऊन जात आहे. तो आवाज होता शेखर यांचा. शेखर आणि त्यांच्या आईची भेट झाल्यानंतर दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. एकीकडे सर्व संतांना आपल्या आईची म्हणजेच विठू माऊलीची भेट झाली होती आणि एकीकडे शेखरला त्याची दीड वर्षापासून घर सोडून गेलेली आई परत भेटली होती. शिवाजी धुते यांचं वारीत येणं, पंढरपूरच्या वाळवंटात जाणं, तेथे एक छोटासा मुलगा घोंगटे विकणं आणि त्या मुलाचा व्हिडिओ काढून सोशल मीडियाला अपलोड करणं हा फक्त योगायोग. पण शेखर आणि त्याच्या आईची खरी भेट घडून आणली ती या विठू माऊलीनेच आणि त्याचे कारण ठरले शिवाजी धुते. तुम्हीही जर वारी करत असाल, तुम्हीही पंढरपूरला जात असाल तर तुमच्याही सोबत विठुरायांचा असा काही चमत्कार घडलाय का? आणि घडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.